आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज कळंब येथील नामांकित बन्सल क्लासेस शाखेने येडेश्वरी साखर कारखाना, आनंदगाव सारणी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी औद्योगिक सहलीचे आयोजन केले होते. या औद्योगिक सहलीचे आयोजन बन्सल क्लासेस केज व कळंब शाखेचे संचालक यासिनभाई इनामदार यांच्या पुढाकाराने करण्यात आले. येडेश्वरी साखर कारखान्याचे चेअरमन बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सहकार्यामुळे या औद्योगिक सहलीचे आयोजन शक्य झाले. या औद्योगिक सहलीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना साखर कारखान्याबाबत इत्यंभूत माहिती देण्यात आली. यावेळी साखर कारखान्याचे OS Shri Laxman Shinde व इतर अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना कारखान्यातील विविध विभागाबाबत माहिती दिली. सर्व तांत्रिक बाबी देखील समजावून सांगण्यात आल्या आहेत. येथील डिस्टिलरी प्रकल्पाची देखील विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी आवश्यक माहिती आपल्या नोंदवहीत करून घेत कर्मचाऱ्यांशी संवाद देखील साधला. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरे देखील संबंधित विभाग अधिकारी यांनी दिली. बन्सल क्लासेस केज कळंब शाखेतर्फे साखर कारखाना पदाधिकारी यांचा सत्कार देखील करण्यात आला. या औद्योगिक सहलीवेळी बन्सल क्लासेस केज कळंब शाखेचे सहसंचालक गोविंद ठोंबरे, शाखा व्यवस्थापक राजेश मुंडे, admin head Humera Shaikh, marketing head Narayan Neherkar, Suryakant Kadam, Atul Thorat, Akanksha Chaure, Shriram Suryavanshi, सर्व विषय शिक्षक आदी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.